हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग जरा स्पेशल आहे, कारण दम लागलाय. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? तर माझं पण जेवण झालेलं आहे. आत्ता वाजलेलं आहे 2:30 आणि मी आलेले आहे जेवण करून. टेरेसवर आलते, जरा ऊन होतं मस्त, तर म्हणलं चला उन्हातच बसून व्हिडिओ शूट करू. मग अशी इतका भारी व्हिडिओ शूट केला आणि सेव्ह करायच्या जागी व्हिडिओ कट केला, म्हणजे लक्षातच नाही आला. असं वाटलं की मी सेव्हच केला, पण ते कटचं बटन दाबलं गेलं आणि आता पोस्ट करायला बघते तर व्हिडिओच नाही येतो. तर चला म्हटलं परत शूट करूया, म्हणून आता आले आहे परत मी टेरेसवर. तर व्हिडिओला मी स्टार्ट करते. व्हिडिओ खूप भारी आहे, कशाबद्दल आहे ते पण मी सांगते, पण व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि गुरुची चाललेली आहे टेरेसवर मस्ती. तर आज आहे शनिवार, आज आहे 17 तारीख आणि आज मला खूप खूप आनंद झालेला आहे, कारण आज तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, तुम्ही सर्वांनी मला सबस्क्राईब केलं, त्या सर्वांमुळं आज माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि खूप आनंद झालेला आहे. तसं तर बघायला गेलं तर मी एक महिन्यापूर्वीच मॉनिटाईजची प्रोसेस केली होती, पण त्यांनी काहीतरी इश्यू सांगितले आणि मॉनिटाईज माझं पुढं ढकललेलं. त्यामुळं 15 तारखेला गुरुवारी स्वामींचा वार, श्री स्वामी समर्थ, त्या दिवशी अचानक मी YT studio open केलं आणि त्यांचं ते दिसलं की अप्रूव्हल करा म्हणून परत मी जस्ट क्लिक केलं, म्हणलं चला नशिबात असेल ते होईल, झालं तर झालं, ठीक आहे, नाही तर नाही झालं. तसे बघायला गेलं तर माझे व्हिडिओ मोजकेच आहे आणि नवीन सबस्क्राईब असल्यामुळे व्ह्यूज पण खूप कमी आहेत. तर चला म्हणलं सगळं देवावर सोडलं. आणि आज सकाळी मी उठले आणि किती वाजले म्हणून मोबाईल चेक करत होते, तोपर्यंत मला त्यांचा मेल आला की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. खूप आनंद झाला. आनंद असा हा गगनात मावेनासा झाला, कारण कुठंतरी एक छोटी सबस्क्राईब जिने कुठंतरी शून्यातनं विश्व निर्माण केलेलं, 0 फॉलोअर्सपासनं, 0 सबस्क्राईबपासनं हा प्रवास सुरू केला होता. यूट्यूबची जर्नी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, खूप अवघड आहे. यूट्यूबमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, टिकणं खूप अवघड आहे. कारण कसं इन्स्टावर जरी व्हिडिओ टाकले तर व्हायरल होतात, तसं यूट्यूबचं नाही ना. यूट्यूब शक्यतो जास्त यूट्यूबचे व्हिडिओ व्हायरल होत नाही आणि यूट्यूबचा पल्ला गाठणं खूप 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 अवघड आहे. आणि जे मोठे मोठे यूट्यूबर्स असतात तर त्यांचं होऊन जातं. एका घरात 4-4 चॅनल जरी असले तरी त्यांचे लगेच सबस्क्राईब वाढतात, व्ह्यूज वाढतात व्हिडिओंचे. तसं आम्ही छोटे यूट्यूबर्स, आमचे तसं नाही ना, काय शून्यातनं विश्व स्वतःच निर्माण करायचं आणि स्वतःची ओळख स्वतःच निर्माण करायची, त्यामुळे खूप टाईम जातो. आणि माझी पण तशीच ही झाली. माझं पण पहिलं यूट्यूबचं चॅनल खूप चांगलं होतं, मोठं होतं. पण काही फॅमिली इश्यूज, प्रॉब्लेम्समुळं मला ते चॅनल डिलीट करावं लागलं. आणि परत काही गॅपनंतरनं मी हे नवीन चॅनल सुरू केलं आणि शून्यातनं विश्व निर्माण केलं. यूट्यूबची जर्नी तशी बघायला गेली तर खूप अवघड होती, कारण एक एक फॉलोवर्स जेव्हा होतो ना, आज एक व्हिडिओ टाकला आणि एक फॉलोवर्स झाला ना, तो आनंदसुद्धा आमच्यासाठी खूप मोठा असायचा. कारण एक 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 फॉलोवर्स होऊन आज 1000चा असा टप्पा गाठलेला आहे. ते सगळं तुमच्या आशीर्वादामुळं झालेलं आहे, तुमच्या सहकार्यामुळं झालेलं आहे. तुम्ही मला सपोर्ट केला, असाच सपोर्ट तुमचा कायम माझ्याबरोबर राहावा. आणि खूप भारी वाटते आज यूट्यूबचं चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं आहे. तर आजपर्यंत जसा सपोर्ट केला तसाच सपोर्ट करा आणि आत्ता छान छान व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. तर व्हिडिओंना सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट पण मस्त मस्त करत जावा. गुरुला लय राग येतो, गुरु मध्ये मध्ये येतोय आणि मी त्याला बाजूला करते, त्यामुळे त्याला लय राग येतो. आणि मग असा व्हिडिओ खरंच खूप छान, म्हणजे खूप छान तयार केला होता मी. पण काय माझ्या एका चुकीमुळं ना तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीटच झाला. तर हा व्हिडिओ मला दुसऱ्यांदा बनवावा लागत आहे. आणि काय बोलू, बोलायला शब्दच कमी पडतात माझ्याकडे. एवढंच सांगू शकते की आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला इथून पुढं अजून खूप सपोर्ट करा. आता शून्यातनं सुरुवात केलेली आहे. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तसं आपलं आता तळे साचंच आलेलं आहे. आपल्याला खूप मोठा अथांग समुद्र तयार करायचा आहे आणि यशाच्या शिखरापर्यंत मला जायचं आहे, जी की मला माझ्या स्वतःच्या अस्तित्वाची, माझी स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. की म्हणतात ना, एक स्त्री घरात बसून काहीच करू शकत नाही. ते जे जे मला नाही आता मी बोलू शकत, कधी वेळ आली तर नक्कीच सांगेल. त्यांना सगळ्यांना हे करून दाखवायचं आहे की हरलेली नाही मी अजून आणि हरणार पण नाही. जसं शून्यातनं विश्व निर्माण केलं ना, तसंच अजून पुढं पण खूप प्रगती करणार. तुमच्या सर्वांचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद राहू द्या, एवढीच तुमच्याकडे एक अपेक्षा माझी. तर इथपर्यंत आणलं तुम्ही, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे, माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मी धन्यवाद मानते. आणि इथून पुढं असंच मला सपोर्ट करा. आणि काही चुकलं असेल तरी कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ कोणत्या प्रकारे तुम्हाला आवडत असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर माझे daily vlogs असतात, मी हाऊसवाईफ आहे त्यामुळं तरी मी अजून पण व्यवस्थित दुसरे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत जाईल. आणि चला, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि इथून पुढचे पण ब्लॉग छान छान बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जे कोणी नवीन सबस्क्राईब असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.